मित्रांनो, मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. लाखोंचा जनसागर जरांगे पाटलांच्या सोबत आहे. पुढे बघावं तितकीच गर्दी आहे, मागं बघावं तितकीच गर्दी आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागं समाजाचं पाठबळ प्रचंड मोठ्या रीतीनं एकवटलेलं आहे आणि त्यामुळंच मला असं वाटतंय की आरक्षणाच्या मुद्द्यावरती जर का काय थोडंफार इकडं तिकडं झालं तर जरांगे पाटील सध्याचं सत्ताधारी सरकारसुद्धा बरखास्त करण्याची तयारी राखून आहेत. इतकी ताकद त्यांची निर्माण झालेली आहे, हे कुणीही नाकारून चालणार नाही. सध्या भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये सुद्धा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये चळबिचळ चालू आहे, कारण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा सत्ता आणण्याचं, सत्ता पलटवण्याचं काम करत असतो. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती असलेल्या या समाजानं क्षत्रियपणा दाखवला, इतिहासामध्ये सामर्थ्य दाखवलं. हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवरायांनी म्यानातून तलवार बाहेर काढली आणि जो काही अन्याय अत्याचारांचा थैथयाट चालू होता तो कायमस्वरूपी मिटवला. त्याच छत्रपतींचं वंशज असलेल्या या मराठा समाजामध्ये आज अतिशय संघर्षाची अवस्था निर्माण झालेली आहे. मराठा समाजातील पोरांना नोकरीसाठी संघर्ष करावा लागतोय, शालेय शिक्षणासाठी संघर्ष करावा लागतोय. चांगल्या पद्धतीचं शिक्षण घ्यायचं म्हटलं तर लाखो रुपये मराठा समाजाच्या पोरांना भरावे लागतात. तर दुसऱ्या बाजूला ज्यांना आरक्षण आहे त्यांना मात्र काही हजार रुपयामध्ये त्यांचं ॲडमिशन होतं, काही तर ठिकाणी मोफत ॲडमिशन होतं. मग नोकरीमध्ये संघर्ष, शिक्षणामध्ये संघर्ष, उद्याच्याला जगण्यासाठीचा संघर्ष, मराठा समाजाची परिस्थिती ही अतिशय बिकट बनत चाललेली आहे. मराठा समाजाकडं शेती होती का तर होती, परंतु कुटुंब विभक्त होत गेले, एकाचे दोन, दोनाचे चार डोकी होत गेली आणि कालांतरानं जमिनी मात्र वाढल्या नाहीत. जमिनीचं मात्र दहा एकर, पाच एकर, दोन एकर करत करत आज गुंठ्यावरती हालत निर्माण झाली. हे असं असताना मराठा समाजाला पुढं जाण्यासाठी आरक्षणाची गरज भासू लागली. मुळात मराठा समाज हा सर्वांना, सर्व जातींना सोबत घेऊन चालणारा समाज आहे. त्या समाजाला गेल्या कित्येक वर्षामध्ये प्रामाणिक पद्धतीचं नेतृत्व सापडत नव्हतं. ते नेतृत्व आत्ता जरांगे पाटलांच्या रूपानं सापडल्याची भावना समाजामध्ये आहे. अगदी मराठवाड्या जालन्यापासून ते कोल्हापूर सांगलीपर्यंत आणि पुण्यापासून ते वर हिंगोली नांदेडपर्यंत सर्वत्र मराठा समाज जरांगे पाटील या नावाशी एकवटलेला आहे आणि त्यामुळंच मनोज जरांगे पाटील यांची भीतीच सध्याच्या लोकप्रतिनिधींनी सर्व खाल्लेली आहे. आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, हे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला, काही आमदार हे समोरून किंवा काही आमदार हे छुप्या पद्धतीनं परंतु पाठिंबा देत असताना दिसत आहेत. मग त्याच्यामध्ये अजित पवार गटातील राष्ट्रवादीचे आमदार असो, शरद पवार गट असो, एकनाथ शिंदेचा गट असो किंवा काँग्रेस असो किंवा भाजपमधील सुद्धा काही आमदार हे मनोज जरांगे पाटील यांच्या भीतीनं मराठा समाजासाठी काही करायला सध्या तयार झालेले आहेत. आणि त्यामुळंच एक वेळ जर अशी आली की देवेंद्र फडणवीस यांच्या मनामध्ये जर का आरक्षणाविषयीचा आरक्षण देताना हात जर आकडला तर मनोज जरांगे पाटील जे काही लोक चळवळ त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेली आहे त्या चळवळीतून ते सरकार सुद्धा बरखास्त होऊ शकतं. त्याचं कारण म्हणजे सध्या अनेक ठिकाणी अशी बातमी येते की अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांच्या आमदारामध्ये देखील भाजपविषयी अतिशय नाराजी आहे. भाजपमध्ये सुद्धा मराठा आमदार अस्वस्थ आहेत, कारण आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्यानंतर लोकांना मराठा बांधवांना काय शब्द द्यायचा, काय सांगायचं हे त्यांना कळेनासं झालेलं आहे. आणि त्यामुळंच मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं समाज मोठ्या स्वरूपामध्ये उभारल्यानं चार कोटी पाच कोटी मराठा समाज असेल, मुस्लिम समाजसुद्धा दादांच्या पाठीशी आहे मनोज दादांच्या, आणि त्यामुळं दलित असतील एक वेगळ्या पद्धतीचं समीकरण अस्तित्व होऊन अस्तित्वात येऊन जनभावनेची कदर करून एक वेगळ्या पद्धतीचं मनोज जरांगे पाटील यांच्या रूपानं एक सत्तांतर होऊ शकतं. त्याची कुठेतरी भीती सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या गटामध्ये सुद्धा आहे आणि त्यामुळंच ह्या आंदोलनाला एक निर्णयापर्यंत नेणं हे गरजेचं आहे. निर्णायक टप्प्यावरती हे आंदोलन येऊन पोचलेलं आहे. गेल्या वेळेस सुद्धा मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला घेऊन मुंबईत आले, परंतु एकनाथ शिंदेंनी आश्वासनं दिली आणि त्या आश्वासनावरती खऱ्या अर्थानं समाधानी राहून विश्वास ठेवून मराठा समाज पुन्हा माघारी गेला, परंतु त्यातील काही अटी ह्या पूर्ण झाल्या नाहीत. कुणबी सर्टिफिकेट देताना सुद्धा सरकार आकडता हात का घेतंय याचा जाब विचारण्यासाठी आणि आरक्षणाच्या विषयातून कायमचा तोडगा काढण्यासाठी एक घाव दोन तुकडे करण्यासाठी सध्या मनोज जरांगे पाटील चाललेत. याच्यातून मराठा समाजाच्या आयुष्याचा, मराठा समाजाच्या भविष्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे असे चिन्ह आहेत. परंतु याच्यातून कोणत्याही प्रकारे हात जर का भाजपनं किंवा सत्ताधाऱ्यांनी आकडता घेतला तर सरकारसुद्धा नेस्तनाबूत करण्याची तयारी सध्या मनोजदादांच्या पाठीशी या लोकसमुदायामुळे तयार झालेली आहे. इतकंच. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.